आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
चंद्रभागाबाई अंकलवार प्रशालेमध्ये जे आम्ही काम केलेलं होतं अपंग एकात्मिक शिक्षण योजना या अंतर्गत, तर त्यावेळेस मागील सेवा सातत्य किंवा काहीही लाभ दिलेले नव्हते. म्हणजे समावेशनाच्या वेळेस महानगरपालिकेच्या इथे आल्यानंतर त्यांनी कुठलेच काही लाभ दिले नव्हते. परंतु मुंबई उच्च न्यायालयाने दिनांक 9/1/25 रोजी एक न्यायालयाने आदेश दिला की हे जे सर्व लाभ आहेत पेन्शनसह, ते पेन्शनसह सर्व लाभ जे मागील सेवा सातत्य, थकीत वेतन, कालबद्ध पदोन्नती, वरिष्ठ व निवड वेतन श्रेणी, तसेच सेवानिवृत्तीनंतर सेवानिवृत्तीचा लाभ एवढे सगळे देण्याविषयी राज्य शासनाला आदेशित केलेले होते कोर्टाने. परंतु गेले 4 महिने झाले की त्यांनी त्याच्यावर कुठल्याच प्रकारचं काहीही केलेले नाहीये आणि तब्बल 16 आठवडे त्यांनी वाया घालवले. वास्तविक पाहता कोर्टाने त्यांना 4 आठवड्यामध्ये सर्व लाभ देण्याविषयी सांगितलेलं होतं, परंतु आजही या शासनाकडून म्हणजे हे झोपी गेलेल्या शासनाकडून कोणत्याच प्रकारची अंमलबजावणी होत नाही. आणि म्हणून मी शेवटी ठरवलं की वारंवार या कार्यालयाची पत्रव्यवहार करून सुद्धा कोणत्याही प्रकारचं काहीही केलेलं नाहीये आणि त्या दृष्टीने मी आता निश्चय केलेला आहे, एक तर हे सर्व लाभ मिळवायचे शासनाकडून, नाही तर आत्मदहनाचा निर्णय घ्यायचा असं ठरलेलं आहे. आणि 16 तारखेला मंत्रालय मुंबई या कार्यालयासमोर म्हणजे शालेय शिक्षण विभागाचं जे ऑफिस आहे तिथे आत्मदहन करण्याचं मी ठरवलेलं आहे. तर हे असं एकंदरीत आहे सगळं. तर कोणत्याही प्रकारची काहीही माहिती ही दिली जात नाही. आता सामान्य व्यक्ती सेवानिवृत्तीनंतर काही ना काही करून त्याची जी उपजीविका आहे ती तो भागू शकेल, परंतु जर मला पेन्शन स्कीम जर नसेल सेवानिवृत्तीनंतर तर मला माझ्या उदरनिर्वाहाचा प्रश्न बिकट होईल. आता सामान्य लोकांना कोणी ना कोणी कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या प्रकारचं काम देऊन त्यांचं पुनर्वसन होईल, परंतु जर मला पेन्शन जर लागू नाही झालं तर उपाशी राहण्यापलीकडे दुसरं काही नाही. आणि माझी मुलं जे आहेत शिकतायत अजून, विशेष या गृहिणी आहेत, पुढे त्यांचे लग्न आहे, शिक्षण आहे, सगळं काही आहे. जर हे सेवा सातत्य आणि पेन्शनचा जर लाभ नाही मिळाला तर हे सगळं भागवणं कठीण होईल. आणि म्हणून माझी सर्व पत्रकार बंधू भगिनींना विनंती आहे की आपण या संदर्भामध्ये निश्चितपणे झोपलेल्या शासनाला जागं करण्याचं काम आपण केलात तर बरं होईल असं वाटतं. म्हणजेच खऱ्या अर्थानं मला न्याय मिळेल एका दिव्यांग व्यक्तीला. असे आम्ही राज्यामध्ये 3 अंधशिक्षक आहोत की या अपंग एकात्म शिक्षण योजनेमध्ये कार्यरत आहोत आणि हे सर्व लाभ देण्याविषयी सांगितलेलं असताना सुद्धा कोर्टाकडून त्याची काहीच अंमलबजावणी होत नाही. म्हणून मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना ज्या प्रेस नोट्स दिलेल्या आहेत त्यांच्या माध्यमातून आपण जर वाचा फोडली तर मी आपला ऋणी राहील अशी मी आपणास.